ज्ञानयज्ञाचे तपस्वी मुख्याध्यापक कार्तिक स्वामी घेरडे सरांचा गुणवंत मुख्याध्यापक पुरस्कारानं गौरव. घोरपडी गावी शिवाजीराव शेंडगे बापू विद्यालयात दिमाखदार सत्कार समारंभ. शिक्षण क्षेत्रातील आपल्या अखंड आणि तेजोमय कार्यासाठी मल्लुदेवी शिक्षण प्रसारक मंडळ घोरपडी संचलित शिवाजीराव शेंडगे बापू विद्यालय घोरपडीचे कर्तव्यनिष्ठ मुख्याध्यापक आदरणीय कार्तिक स्वामी दयाळू घेरडे सर यांना नुकताच गुणवंत मुख्याध्यापक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. कराड इथं आयोजित मुख्याध्यापक अधिवेशनामध्ये अत्यंत सन्मानपूर्वक हा बहुमान त्यांना प्रदान करण्यात आला. या दैदिप्यमान यशानिमित्त कर्मभूमी असलेल्या शिवाजीराव शेंडगे बापू विद्यालयामध्ये एका दमदार, प्रभावशाली आणि प्रेरणादायी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. गुरूंना शिष्योत्तमाकडून मानाचा मुजरा. हा सत्कार समारंभ घोरपडी गावासाठी आणि विद्यालयासाठी अतिशय गौरवास्पद ठरला. घोरपडी गावचे विद्यमान सरपंच नितीन गुलाब कांबळे यांना या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून सन्मानपूर्वक बोलवण्यात आले होते. सरपंच कांबळे यांच्या हस्तेच त्यांचे गुरुवर्य असलेल्या घेरडे सरांना अत्यंत भावपूर्ण वातावरणात सन्मानित करण्यात आले. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना सरपंच नितीन कांबळे म्हणाले, ज्यांच्या ज्ञानदानानं माझ्यासारखे अनेक विद्यार्थी घडले, त्या माझ्या आदरणीय गुरुवर्य घेरडे सरांचा सत्कार करण्याचा हा अतिशय आनंदाचा आणि माझ्या आयुष्यातील भाग्याचा क्षण ठरलाय. सरांनी आपल्या तीस वर्षाच्या सेवेत या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ज्ञानाची खरी दिशा दिली. वटवृक्ष असलेल्या संस्थेची प्रेरणादायी कहाणी. यावेळी संस्थेच्या स्थापनेमागील उज्ज्वल दूरदृष्टीचं स्मरण करण्यात आले. मल्लुदेवी शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन किसनराव टोणे यांनी ग्रामीण भागातील सर्वसामान्य विद्यार्थ्यांची अडचण आणि शिक्षणाची निकड लक्षात घेऊन घोरपडी इथं या विद्यालयाची स्थापना केली. सुरुवातीला अनेक समस्यांचं डोंगर समोर उभं राहिलंय, पण कुठल्याही परिस्थितीत हार न मानता टोणे साहेबांनी लावलेले हे विद्यालयाचं रोपटं आज ज्ञानाच्या वटवृक्षात रूपांतरित झालेलं आहे. याच वटवृक्षाच्या छायेखाली मुख्याध्यापक घेरडे सरांच्या तीस वर्षाच्या अथक आणि त्याच उत्साहाच्या सेवा कार्याची भर पडली आहे, ज्यामुळे विद्यालयानं यशाचे अनेक टप्पे गाठलेत. सहकार्यांकडून भावनांचा कल्लोळ. सत्कार समारंभात विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक घाडगे सर यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. ते म्हणाले, घेरडे सर हे फक्त मुख्याध्यापक नाही, तर ते आमच्या संपूर्ण शिक्षक परिवाराचे उत्तम मार्गदर्शक आणि प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांचा हा पुरस्कार आमच्यासाठी अभिमानास्पद आहे. या सोहळ्याचं प्रभावी सूत्रसंचालन संजय लवटे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार बजरंग खोत यांनी मानले. यावेळी संस्थेचे सचिव सोमनाथ टोणे, शिक्षक संतोष पाटील, रामचंद्र बजबळकर यांच्यासह अनेक मान्यवर आणि विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी सर्व उपस्थितांनी आदरणीय घेरडे सरांना त्यांच्या पुढील सेवा कार्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. या ज्ञानव्रती मुख्याध्यापकांच्या कार्यानं घोरपडीच्या शैक्षणिक क्षेत्रात एक सुवर्ण अध्याय लिहिला गेलाय, यात शंका नाही.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर shivkaal news channel subscribe करा. बेल आयकॉन प्रेस करून महत्त्वाच्या अपडेट्स मिळवा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. शिवकाळ न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे.